Nagpur आतील आंदोलनानंतर जर आपण पाहिलं तर सोशल मीडियावरनं बच्चू कडूंवर मोठ्या प्रमाणावर टीका केली जाते. आज त्यांनी सडेतोड उत्तर देखील दिलेलं आहे. वेळ पडल्यास जे जे लोक टीका करतात त्यांनी स्वतः आंदोलनात उतरावं असं बच्चू कडूंनी म्हटलं. आपल्यासोबत स्वतः बच्चू कडू आहेत. तो काय सांगणार, का वेळ येते अशी बोलायची काय?
काय होतंय का आता घरी बसून त्याच्या कॉमेंट्स करणं सोपं जातं. प्रत्यक्षात तिथली काय अवस्था होती, कुठली परिस्थिती निर्माण झाली, कशा पद्धतीनं समोर गेलो आहे, एवढे सगळे कष्ट करून मार मर मर मरून आपण अंगावर गुन्हे दाखल करून घ्या, 8-8 दिवस उपाशी राहा आणि या सगळ्या केल्यानंतर जेव्हा एखादं कोणी कॉमेंट्स पूर्ण आम्हाला विचारून तू बोलला का, काही कुठंच काही नाही, कुठलं सुटलं का बदनामी करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यात भाजपचा अजेंडा असू शकतो आणि त्यांना आम्ही सांगितलं आहे का तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर अंगलट येईल तुमच्या.
सोशल मीडियावरनं टीका होत आहे, जो गुवाहाटी से गई वो शेतकरी आंदोलन से आती नहीं, तुमच्या या संपूर्ण हेतूवर शंका उपस्थित केली जाते.
आणि त्या नालायकांना गुवाहाटी दिसते पण दिव्यांग मंत्रालय दिसत नाही ना. चष्मा बदलाची गरज आहे त्याला, त्याला ते चष्मा बदलवला पाहिजे का. जगाभरातलं पहिलं मंत्रालय ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही. आम्हाला तर लोक मनाचे कार्यकर्ते का नका जाऊ, तुम्ही गेलो नाही पाहिजे. पण जेव्हा आम्ही सगळा विचार केला का आपल्या जाण्यानं जर एक दिव्यांग मंत्रालय उभं राहत असेल तर बदलामी आजची उद्याची आम्ही सगळी ते मागं घेऊन जाऊ, आम्ही काम करू. पण हे कधी प्रसिद्ध होते का, हे कधी मीडिया दाखवते का? आमच्या बदलामीतून जर एखादं मंत्रालय उभं राहतं, आमच्या मरणातून जर कोणाचा जीव वाचत असेल तर ते मरणही पत्करायला तयार आहे. बदलामीच काय मोठी गोष्ट आहे. त्या जाण्यामुळं हजारो आंदोलनानंतर आम्हाला ते दिव्यांग मंत्रालय भेटलं नाही, भेटलं म्हणजे भेटू शकलं नाही, ते आमच्या जाण्यानं भेटलं. आणि मी गेल्यानं सरकार बनली का? मी गेलोही नसतो तर सरकार शिंदेसाहेबाची बनलीच असती, हे तर सरळ स्पष्ट आहे. पण ते गुवाहाटी गुवाहाटी किती तुम्ही चालवणार, किती दिवस तुमच्या डोक्यात ते राहणार आहे? म्हणजे काय होतं आहे का आता समजा एक हात तुमचा या हातानं काही दोष केला, याच्या हातून काही चूक झाला तर आपण हात कापून टाकतो का? हे त्याचं उत्तर असते का? हे साधं आमचा तो दोष नाहीच आहे, आम्ही बदलामी घेतलेली आहे, स्वीकारलेली आहे, पण त्याच्या बदल्यात आम्ही मंत्रालय आणलेलं आहे, दिव्यांग मंत्रालय आणलं आहे. ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी आज त्या मंत्रालयात दिमागदारपणे मंत्रालय उभं आहे. आणि लहान गोष्ट नाही आहे. तुम्हाला सालेव जे करता आलं नाही ते आम्ही करून दाखवलं. पण तुम्ही हे काय, हे सगळ्या फेक जे आहे पैसे भेटले का, हे काही कॉमेंट्स करणारे लोक आहे, हे तर मायले विकन्स आले, एवढे बदमाश आहे.
तो ज्या पद्धतीनं कोल्हापूरचं माधुरीचं हत्ती प्रकरण गाजलं, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर राजू शेट्टींवर आरोप केला गेला होता की भूमिका बदलली, त्यानंतर गेल्या निवडणुकीतही जानकरांनी भूमिका बदलली आणि तेच नेते जे आहेत ते तुमच्या आंदोलनामध्ये त्यामुळे संशय कल्लोळ निर्माण.
लढणाऱ्यावरच टीका होतं. शरद जोशी साहेबावर टीका नाही झाल्या का?
महासीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावं लागली नाही का? सगळ्यावरच टीका होत आहे. टीका कोणावर होत नाही, पण टीका करणाऱ्याचा हेतू काय ते स्पष्ट करा पहा ना. टीका तर कोणी करण घरी बसून. जो रोज चालेल आम्ही पाहतोय रोज नंगे धंदे करणार आणि तोच आम्हाला ज्ञान दाखवणार, तर त्याला काही अर्थ असतं का? पण या सगळ्या याच्यामध्ये उद्या आंदोलन आम्ही पाहतो शेतकरी खतम होईल, याचं काय? उद्या शेतकरी आंदोलकच जर इथं खतम झाला, त्याचाच विश्वास झाला, तर उद्या शेतकऱ्यासाठी उभं कोण राहील? तुम्ही आमचा राग करता करता त्या शेतकऱ्याला तुम्ही पाण्यात घालत असाल, त्याचं जर वाटोळ करत असाल तर मग काय अर्थ काय? तुम्ही करा, माझं काय मत आहे, ठीक आहे. बच्चू कडूकडून काही गोष्टी शक्य झाल्या नसन तर तुम्हाला काय कोणी अडवलं का? पाय बांधले आहे का? नामर्दासारखे बसले का झाले हो? हे डरपोक लेखाचे या रस्त्यावर करा आंदोलन.
संभाजीनगरच्या रमेश पाटलांचा तुम्हाला फोन आलेला होता, तुम्ही त्यावर त्यांना सांगितलं फोनवर की पावसाची देखील शक्यता होती. दुसरीकडे तुमचं आंदोलन सरकारच्या आश्वासनानंतर नव्हे तर पावसाच्या शक्यतेमुळे मागं घेतलं का असा सवाल केला जातो.
प्रश्न असा आहे, रमेश पाटील नेहमी कोणाला बोलताना शिव्या देऊन बोलतोय आणि माझ्यासमोर जे संभाषण झालं ते पहिले ऐकून घ्या, ते कशा पद्धतीनं बोलले. दुसरी गोष्ट, धोधो पाऊस सुरू होता हे तर मान्यच आहे ना तुम्हाला का? त्याचं आता वेगळं चित्रीकरण दाखवू का? आता धोधो पावसामध्ये साहजिकच आहे, आंदोलनावर परिणाम पडत नसतं काय? आग लागली तरी तुम्ही कोण, अरे आग लागली होती रे तिथं म्हणून घरी गेलो नाही आम्ही, असे प्रश्न विचारत असतं. हे यांच्या हे कुठल्या लायकीचे आहे बघा. हे घरी बसून तू का नाही आला तिकडे? मला एक सांगा का काही ना काही परिणाम होत नसतं? म्हणजे परिणाम होच नाही असं म्हणणं आहे का? आम्ही पण माणसं आहो ना. आपण जेव्हा चर्चा सुरू झाली, जेव्हा आम्ही जेल भरो केलो, तिथं रस्त्यावर पाऊस सुरू झाला का नाही? लोक पावसात बसले का नाही? पण रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी 30 तारखेलाही पाऊस होता धो धो, आमचेच ट्रॅक्टर फसले होते तिथे. मग परिस्थितीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरेचदा आपण पाहतोय मोगलांच्या कारवाया का थांबल्या? कारण कोकणातला धोधो पाऊस विरोध मोगलांना सहन झाला नाही, परतावं लागलं त्यांना, जावं लागलं परत, ते त्या अडचणीत सापडलंय. मग अशा भौगोलिक परिस्थितीवर तुम्ही मात करावं तेवढी ताकद सध्या आंदोलकाची नाही आहे, ते त्यांची कमजोरी नाही आहे. होईल धीरे धीरे. पंजाबच्या शेतकऱ्यांनी ज्या धर्तीवर आंदोलन केलं त्या धर्तीवरची मानसिकता बनन ना आमच्या शेतकऱ्याची. पण आता तर सुरुवात झाली, 30 वर्षानंतर एवढं मोठं आंदोलन Nagpur आत झालं, त्याचं काही कौतुक नाही. आम्ही सगळे नेते एकत्र झालो त्याचं काही कौतुक वाटत नाही तुम्हाला. आज शेतकऱ्याचा आवाज बुलंद होत आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणाचं आंदोलन होत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला मदत जे दिलासा आलं त्याचं काही कौतुक नाही. सगळं वाईटच केलं आम्ही, आम्ही एकही गोष्ट चांगली नाही केली. म्हणजे जी माय स्वयंपाक करतं, भांडे घासतं, सळा टाकतं, शेतात काम करतं आणि तिची एक चूक झाली तर तिच्याच नावानं बोंबलाची, अशी अवलाद झाली.
30 तारखेचा अल्टिमेटम आहे, तुम्ही सांगितलं की 30 तारीख सरकारची, 1 जुलै आमची.
बिलकुल 1 जुलै आमचीच राहीन. 30 तारखेपर्यंत तुम्ही काय करायचं ते करा, पण शेतकऱ्याचं जर वाटोळं केलं तर आम्ही तुमचं वाटोळं करू. महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात आग लागलेली असेल आंदोलनाची.
तो कोण आहे ज्या पद्धतीने तुम्हाला ट्रोल केलं जात आहे यूट्यूबवर?
आता ते सगळे 5 लोक ठेवले आहे, वकील लोक, आम्ही ते सगळी माहिती काढणार, सगळ्यांचे रिपोर्ट होणार, सगळ्यांना खेचणार आहोत, एकही सोडणार नाही. आता एका जणावर तर झाले 5-6 जणांचे गुन्हे दाखल, प्रत्येक जिल्ह्यात टीम तयार करतो आम्ही.
तो कोणाचा छुपा अजेंडा असू शकतो ज्या पद्धतीनं या संपूर्ण
आता हे काय आहे तर तुम्ही एक सांगा, आम्ही ना विरोधी पक्षात आहे ना आम्ही सत्तेत आहे, मधात येऊन फसलो का नाही आम्ही? आमची कोण दोन एकूण मार होणार. आणि सत्तेवाले एवढे बदनाम झाले आमच्या आंदोलनामुळं, कारण त्यांना कर्जमाफी 29ला द्यायला लागत होती, ते आता द्यायला लागून राहिली. त्याच्यानं ते सोडणार आहे का आम्हाला?
त्या पद्धतीनं तुम्ही आंदोलन केलं शेतकऱ्यांचा आवाज म्हणून विरोधकांनाही पटत नाही.
नाही. विरोधकांनी मला वाटतं अनिल देशमुखांनी पण चांगली प्रतिक्रिया दिली, रोहितजी पवारांनी पण चांगली प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं का कशा पद्धतीनं बच्चू कडूला बदनाम करण्यासाठी षडयंत्र सुरू आहे. हे होणारच आहे, चालूच राहणार आहे. आम्ही प्रामाणिकपणे लढलो हे आमच्या आत्म्याला माहीत आहे. आम्ही प्रामाणिकपणे अधिक लढत राहू, कोणी काही करू. हे ट्रोल करणारी अवलाद ही काय आहे, 50 रुपये एका कॉमेंटचे भेटतात, जेवढे जास्त केले का तेवढे पैसे भेटते, ते त्याची कमाई आहे ते.
दुःख वाटतंय, आंदोलनं केले एवढे सारे, पावसात उपोषण केलं आणि अशा पद्धतीनं जर कॉमेंट्स असेल तर काय वाटतंय एक आंदोलन करते?
मग कार्यकर्त्यांचा एक फोन आला, तो खूप रडत होता, म्हणे बच्चू शक्यच नाही, सहन नाही होत. मलाही वाटत होतं की बा आपण साला सत्ताधाऱ्याला प्रश्न विचारणं सोडून दिलेले, अधिक बाकीच्यांना आपल्यालाच विचारला जातो. जो करतं म्हणजे ज्यानं पिकवलं पीक आणि त्याच्यापेक्षा जास्त झाली असती, अशा प्रकारची जर कष्ट करणाऱ्याच्याच मागं प्रश्न उपस्थित राहत असेल तर कोण लढन? आमची मानसिकता खचतं ना खरी. आम्ही माणूस आहो ना, आम्ही काही दगड धोंड्याचे थोडे बनलेलो आहो, आम्ही माणसं आहो. त्याचा विचार न करता एवढ्या खालच्या स्तरावर जर आमची बदनामी करत असेल तर आम्ही 20 वर्ष 25 वर्ष या आंदोलनात या सगळ्या आयुष्यात आम्ही घातलेले आहे. स्वतः पदातनं कुठल्या पार्टीतनं जाता कुठं न जाता आम्ही आमचं स्वातंत्र्य लढाई राजकारणात लढलो आहे. हा सगळा त्याग त्याच्यातला दिसत नाही. बच्चू कडू 8 दिवस उपाशी राहिला ते त्यांना दिसत नाही, पाय फुटेपर्यंत चालला ते त्यांना दिसत नाही, आमच्या कार्यकर्त्यांना मर मर मेला बिचारा ते त्यांना दिसत नाही. फक्त जे निगेटिव्ह कसं तयार करायचं नॅरेटिव्ह तेवढंच चालू आहे.
शेवटला प्रश्न, काय शेतकऱ्यांना आता आवाहन करणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका?
स्थानिक निवडणुका आहे, पाठी लावा जेथपर्यंत तुमची पूर्ण कर्जमाफीची ठोस ज्यापर्यंत भूमिका सरकारची स्पष्ट होत नाही तोपर्यंत यांना मतदान, सरकारच्या पक्षातल्या लोकांना मतदान करायचं नाही.
नक्कीच हे बच्चू कडू ते ज्या पद्धतीनं ट्रोल केलं जातं या संपूर्ण गोष्टींवर जे आहे ते त्यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. कॅमेरामॅन अनिकेत दातोंडे सह मी स्वप्नील उमप, TV9 Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.